नमस्कार फ्रेंड, मी रवीना, रवीना's किचनमध्ये आपलं स्वागत आहे. चला बनवूया आपण आज झणझणीत महाराष्ट्रीयन मटन रस्सा, तेही मातीच्या भांड्यामध्ये. मातीच्या भांड्यातली चव काहीतरी वेगळीच असते. मी इथं तीन पावशेर मटण घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं त्याला. तेल गरम झाल्यावर बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे कलचवायला. आता धुतलेलं मटण आपण टाकून घेऊया शिजवायला. त्याला मस्त शिजवून घ्यायचं खालीवर करून. एक ते दीड ग्लास पाणी टाकायचं शिजवायला. एक चम्मच हळद पावडर. खालीवर करून झाल्यावर आता आपण त्याला झाकण लावून घेणार आहेत. प्लीज मला सपोर्ट करा, तुमची सपोर्टची खूप गरज आहे मला. सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. साधारण दो पाच ते सहा शिट्ट्या होऊन देऊ. मटनला आता आपण मस्त शिजू देऊया. बघा आपलं इथं मटण मस्त शिजून गेलेलं आहे. तोपर्यंत आपण भाजीची सामग्री बघूया. चला आता आपण यांना वाटून घेऊया. मी इथं एक चम्मच जिरं घेतलेलं आहे. खडे मसाले आवडीनुसार, आल्याचं तुकडं, लसूण चार ते पाच पाकळ्या, खोबरं भाजून घेतलेलं आहे. त्याला बारीक करून घेऊया आपण. बारीक करून झाल्यावर भाजलेले चार कांदे, थोडं पाणी टाकून आपण त्याला मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आता बघा किती मस्त बारीक झालेला आहे आपला मसाला. चला आपण आता तेल टाकून घेऊया. तेल चांगलं कडक झालेलं आहे. आपण त्याच्यात तेजपत्ते टाकून घेतलेले आहे दोन ते तीन. मसालाही टाकून घेतलेला आहे. मसाला मस्त होऊ द्यायचा आहे लालसर. मसाला टाकून झाल्यावर दोन चम्मच मिरची पावडर, एक चम्मच मसाला, एक चम्मच मटन मसाला, स्वादानुसार नमक, एक चम्मच हळद पावडर. मस्त मिक्स करून घेऊया. आता मिक्स करून झाल्यावर एक मिनटं झाकून घेऊया. बघा किती मस्त तेल सुटलेलं आहे. चला आता आपण कस्तुरी मेथी टाकून घेऊया. कस्तुरी मेथी टाकल्याने काय होते, स्वाद मस्त येतो. थोडं उरलेलं मसाल्याचं पाणी टाकून घेतलेलं आहे आपण इथं. व्यवस्थित एकजीव करून घेऊया. एकजीव करून झाल्यावर थोडं पाच दहा मिनटं झाकून घेऊया.
बघा, तेल सुटलेलं आहे. आता आपण त्याच्यात शिजवलेलं मटण टाकून घेऊया. मटण टाकून झाल्यावर व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि थोडं आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं. तुम्हाला भाजीची थिकनेस कशी हवी त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकू शकतात. मला तर अशीच पाहिजेल आहे भाजीची थिकनेस. बघा, भाजीला मस्त उकळी आलेली आहे. चला आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकून झाल्यावर एक ते दोन मिनटं शिजून घेऊया. आपली रेसिपी इथं तयार झालेली आहे. झणझणीत मटण रस्सा तयार झालेला आहे, तेही महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये. आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.